करा ना ते.
आणा राजू काका.
नाही
आणा, 2 मिनिटं ऐका हो.
एवढा जा यावर.
करा हो सेठ, व्यवहार करा तर.
करा का आता कितला मग आता
या शेठ बी आले आता.
हा,
साडे भरपूर आते साडे लागणार आहे आते.
80 सांगितले शेठ आपण. काहीच बोलू नको, काहीच बोलू नको.
100%.
72 सांगत राजू काका.
हा बस.
73,000 नाही.
चला द्या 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 ठोक.
अरे नाही, अरे बा बदा स्वस्त आहेत मग, बदा स्वस्त आहेत.
स्वस्त आहेत एकदम.
अरे यार कमी मध्ये दे हो.
चांगला आहे हो, नवे बैल आहे, क्या माहिती हो.
चाले आता.
व्यवहार झालेला
चला, व्यवहार झालेला
घ्या नाव घ्या यांचं, चला.
आहे.
आहे.
नाव सांगा.
चला, नाव सांगा तिकडं.
बघा जमीन शेडचा त्यांचा व्यवहार फक्त 73,000ला जोडी दिली
चालेल आहे.
फक्त
त्यांनी.
73,000ला
73ला दिलं.
कोणी बी सकाळपासून त्याच्यामुळे देऊन टाकले कोणी बी.
जोडी दिली.
चांगली जोडी दिली त्यांनी,
बरं,
एक नंबर जोडी दिली मित्रांनो.
लय भारी जोडी दिली खरं.
जोड चांगली गेली, 73,000ला गेली मित्रांनो.
73,000ला व्यवहार झालेला आहे. आणि या ठिकाणी चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आलेले आहेत.
नाव सांगा तुमचं दादा.
शेतकरी बांधवांनी जोडी घेतलेली. नाव सांगा.
मधुकर रतन पाटील वरखेडे.
हा,
घ्या नाव घ्या.
मधुकर रतन पाटील वरखेडेचे.
पाटील वरखेडे.
कसा व्यवहार झालेला आहे तुमचा?
वरखेडीच.
हे घ्या, हे मेन मालक आहे बरं का अजून. हे पण मेन
8 दिवसात.
8 दिवसाचे उदार व्यवहार झालेला आहे
मालक आहे.
हो
आपल्याला.
बरं,
यांनी व्यवहार केलेला.
हो
कसा केला व्यवहार आपण?
73,000ला दिले.
73,000ला बैलजोडी झाली दिली आहे.
73,000ला व्यवहार झालेला आहे. उदार व्यवहार केलेला आहे.
हो.
यांना आपण गॅरंटी काय दिली मग?
मार्के पैशाची गॅरंटी.
मार्के बशाची गॅरंटी, कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत.
मार्के भाषेत. हा,
मार्के बशाचे मालक असणार आहेत.
ते आपले दादांचे जोडीदार होते,
बरं,
दादांचे जोडीदार होते. बरोबर.
त्याच्यामुळे बैल घ्यायचे बुवा दादांच्या मुलाकडून.
हा,
रजिस्टर ऑफिसला आहे मी,
हो,
असं आहे का इथं?
जिल्हा अध्यक्ष
तिथं ऑफिसला आहे ते, जिल्हा अध्यक्ष आहे ते.
जिल्हा अध्यक्ष.
बरं,
बरोबर बरोबर.
स्टॅम्प वेंडर संघटना.
व्यवहार चांगला आहे. यांचा व्यवहार आवडला तुम्हाला?
घ्यायचे बुवा ते दादांच्या मुलापासून पहिले घ्यायचे, ते नाव
हा हा, तुमच्याच कडून घ्यायचे असं त्यांची अपेक्षा होती आणि ते घेतलेली.
असं आहे काय?
आपल्याशिवाय बैल नाही घेत ते,
बरं बरं,
बरं, व्यवहार तुम्ही करून दिलेला आहे.
कोणाजवळ बैल नाही घेत.
व्यवहार
हो, राजू काका मध्ये ते
राजू
तुम्ही केलेला आहे.
भाऊसाहेब होते, भाऊसाहेब होते.
काकांनी व्यवहार करून दिलाय.
चला तर मित्रांनो, जोड बघू शकता आपण, जोड चांगली होती आणि 73,000मध्ये व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
का बैलांना मारा घ्या बांधे.
छान, 73. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. तर आज आलेलो होतो आपण धुळ्याच्या मार्केटमध्ये आणि धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जे होते गफूरदादा सेठ स्वर्गवासी या जापी गावाचे होते आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत अखिल शेठ आणि जमील शेठ यांच्या दावणीवर आपण आलेलो आहेत मित्रांनो. तर त्यांच्याकडे चांगल्या जोड्या आलेल्या आहेत आजच्या बाजारामध्ये. तर आपण बघूया जोड्या कशा आहेत, काय किमती राहणार आहेत आणि काय व्यवहार होतील, ते व्यवहार पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. तर आजचा बाजारभाव तुम्हाला घरी बसून समजणार आहे मित्रांनो. तर चला मग सुरुवात करूया आपण व्हिडिओला आणि किमती जाणून घेऊ आधी बैलांच्या. तर नमस्कार शेठ, किती बैल आहेत आज?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे 7-8 बैल आहे.
7-8 बैल आणलेले आहेत. बरं, काय सांगणार ही जोडची किंमत तुम्ही आता?
यांची 65 भावाचे एक एक.
आता जोड ही एका ही जोड आहे का?
ही कोणती बी लावू शकतो.
कोणती पण लावू शकतं.
हो, कोणती बी लावू शकतो.
बरं, काय किंमत मग?
65ला एक.
एक बैल 65ला आणि जोडीची किती मग?
हिशोब करा ना तुम्ही, जोडीला केवढं होतो भाई? 31.
एक बैल
व्यवहारामध्ये होईल का कमी जास्त?
मग कम जादा होऊ राहिले,
65च्या भावाने भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला,
काही बाजारामध्ये मागणी गेली का
मागू
कुठलाही पण बैल.
कोणी?
राहिले त्यांना 95ला मागू राहिले.
बरं
95,000ला बाजारामध्ये मागू राहिले. काय गॅरंटी असणार आहे जोडीची?
फुल गॅरंटी आकलून पैसे द्यायचे सर्व.
फुल गॅरंटी एकदम.
हो, टायर गाडीला फुल गॅरंटी बैलांची.
टायर गाडीला चालूच काय? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
बरं.
प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अखिल दादा आणि जमील दादा यांचा नंबर टाकलेला असतो.
टाकलेलं.
प्रॉपर जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. आडे दिवस पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल. दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला
दाताला कडदातला आहे.
दाताला कसे सांग रे भाऊ.
दाताला करत जाते ते.
करदाते,
हो.
सिंगलची किंमत 65 आहे का मग?
तिघ करदाते.
सिंगलची बी 65 आहे.
65च्या भावाने कोणताही घ्या.
1,30,000 जोडीची किंमत आहे.
बरं
बरोबर. सिंगल घेतला तर 65.
याचे 61,000 रुपये सांगू राहिले.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, सिंगल घेतला तर 65 आणि जोडी घेतली तर लाखाच्या वरती जोडी तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी.
बरं. लाखाच्या वरती.
ही बाजू
त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार.
मग कमी जास्त होईल.
बरं, कमी जास्त होऊन जाणार. ही जोड
यांची 95,000.
95.
95,000 रुपये. द्या घ्यायला.
दाताला?
दाताला फुल गॅरंटी, बाया पोरांची गॅरंटी होती.
बरं.
बरोबर. तर
दाताला कोरे आहेत का?
हो, पोरे दाताला.
बरं, दाताला कोरे आहेत मित्रांनो. बाया माणसाची संपूर्ण गॅरंटी
गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी, आकलून
राहणार.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत आपण.
पैसे आणायचे 2 दिवसात.
बरं.
बरोबर. हे बाजूची
हे
काय किंमत आहे यांची?
सहा सहा पोरे दोघं.
सहा सहा दाते.
सहा सहा जाते.
हो.
तर काय किंमत आहे यांची?
यांची 95,000.
95,000.
95,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर
होऊन जाणार कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाणार.
कमी जास्त होणार आहे. दातालाही सहा सहा जाते.
सहा सहा
काय गॅरंटी मग?
मार्के पाहिजे तुम्ही मला.
दोघं कांदे आकले, डावा उजव्या, गरीब बाया पोरांची बोली होईल.
फुल गॅरंटी एकदम.
बरं.
हो.
बाई माणसाची समोरची गॅरंटी असणार मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बघू शकता, जोड चांगले आहेत आणि गॅरंटी पण संपूर्ण देणार आहेत आणि व्यवहार चांगले असल्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
व्यवहारामध्ये आता कमी जास्त करणार आहेत. व्यवहार चांगला आहे. जापी गावामध्ये पण यांची दावा असते. आणि जर कोणाला गाडी वगैरे लागत असेल तर आपण यांचाही नंबर टाकलेला असतो व्हिडिओमध्ये. त्यांची छोटा असते गाडी मित्रांनो.
तुमचं गाव एक जापी आणि जापी गावाला तुम्ही आडे दिवस पण शेतकऱ्यांना बैल उपलब्ध करून देणार.
जापी किल्ला. आडे दिवस बी बैल घरी भेटता ना आपल्या घरी. हो.
फक्त कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे,
बैल बदल्याचा व्यवहार होतो आपल्याकडे.
हो, कॉन्टॅक्ट नंबर फोन करू यायचे बा.
एकदा संपर्क करा. जापी गावावरून तुम्ही खरेदी करून देणार त्यांना.
हो हो, बिंदास.
तर मित्रांनो, नक्की त्यांना संपर्क करू शकतात.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
बरोबर.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला असतो, आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. तुमचा व्यवहार केलेला आहे.
चला, कसा झाला व्यवहार सेट?
हो.
इकडे बघा, इकडे बघा.
या ना काय याव यासाठी तो बोलता मान
हा,
या इकडे. कोण कोणी घेणार आहे? कोण आहेत?
चला, घेणारे कोणी आहेत?
या इकडे या.
या या, या शेटू शेट या.
या हो शेड, तोंड नका लपवा.
या
झाला झाला यावर.
कसा केला व्यवहार आपण?
हा, बरं,
या शब्दाला मान दिला यांनी.
हो.
2 कमी 90 ला यावर झाला.
2 कमी 90ला व्यवहार
2 कम
आपण
झालेला आहे.
90ला व्यवहार झालेला.
घेणार होतो 88ला 87ला मी मागत होतो,
बरोबर. हो हो.
बरं
पण यांचा व्यवहार चालू असल्यामुळे आपण बोललेलो नाहीये.
बरं
1000 जास्त घेतले त्यांनी
बरोबर.
आणि यांनी शब्द दिला आणि
शेटपेक्षा.
हो.
हेही आपले गोरमाटी धंदा करणार आहे.
बरं
बरोबर
आपण तिथे जाऊन 5-10 हजार कमवणार आहे, त्याच्यापेक्षा हो राहिला शेतकऱ्याचं,
बरोबर.
बरं बरं, त्यांचा फायदा होऊन राहिला तर होऊ
हो.
गाडीवाल्यांचं, तर म्हणून आपण व्यवहार करून दिलेला आहे.
द्या. चला, कुठले?
कुठले शेतकरी बांधव?
हे कोणतं गाव?
राजमान संजय.
राजमाना.
राजमाने.
राजमान्याचे ते.
नाव सांगा तुमचं.
आणि खरंच खरंच संजय
संजय तोताराम पवार.
संजय तोताराम पवार.
तोताराम पवार राजमान्याचे हे 2 कमी 90ला बैलाचा व्यवहार
पवार. हा हा हा.
शेट बी मागू राहिले ते बैल.
झालेला आहे.
बरं,
दादा मान्य आहे ना तुम्हाला?
हो, शेट बी मागू राहिले, पण शेटची किंमत मुळे दिले बा बैल.
दादा मान्य आहे ना? बर बर, हो, काही विषय नाही.
मारक्या पडे आपले.
बरोबर.
शब्द गेला गेला.
2 कमी 90ला व्यवहार झालेला आहे शेतकरी बांधव.
2 कमी 90ला झालेला आहे.
एक नंबर व्यवहार.
चला,
2 कम 90.
बैल चांगले,
व्यवहार चांगला झालेला आहे.
हो.
बैलाची गॅरंटी.
बरं, संपूर्ण गॅरंटी.
हा.
नंबर आहे हो. मारता.
नाही नाही, आवाज.
जाऊ दे, बैला बी चांगला आहे.
चला, जाऊ द्या, बांधा.
त्याला लिहिलो का?
व्यवहारसाठी बोलताय करा, चला.
असं हा हा.
आणि पोरांनी शब्दाला मान दिला.
दुसऱ्याला नाही हो, शेटे शेटे 2000 किंमत केली बा, आपण 90ला दुसऱ्याला नव्हतं.
आज त्यांच्या गफूर शेठचं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे.
दोन कम 90ला.
चांगलं आहे, आपल्याला अभिनंदन, धन्यवाद आहे त्यांच्या दोघं पोरांचं.
बरोबर. हो, तसं गफूर शेठचं नाव रोशन आहेच.
काही विषय हो, बिलकुल
बर बर
बरोबर.
आहे, 100%.
त्यांच्या नावावर या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव येतात.
जसा आपला व्यवहार आहे तसा त्यांचा पण आहे.
बरोबर.
बर बर
व्यवहाराला काही अडचण नाही आणि बैलही चांगल्या ठिकाणी गेलेले आहे.
बरोबर.
बर बर हा.
एक नंबर बैल जोडी घेतलेली.
बैल चांगले गेलेले आहे.
बर बर
येणारा हा भाऊ आहे.
हा.
हां.
नाव सांगा तुझं.
संजय तोताराम पवार.
संजय तोताराम पवार.
संजय तोताराम पवार.
पवार.
पवार आहे.
चला, शेठचे पण अभिनंदन करायला पाहिजे आपण.
बर बर.
हो, धन्यवाद धन्यवाद. काही
शेठ, आज पण त्यांच्या वडिलांच्या नावावरच गिऱ्हाईक
सौद्याबद्दल धन्यवाद
दसऱ्यानिमित्त ही ऑफर आहे दादा.
येतात.
हो.
2000
ही
भरपूर शेतकरी
का?
दसरा आहे, गुरुवारचा दसरा आहे म्हणून त्यांना म्हटलं शब्दाला मान द्या, दोन कमी 90ला बैलांची ताप मारा.
त्यांच्या वडिलांच्या. बर बर. बर बर.
मी तुम्ही धन्यवाद करतो शेठला.
हा, शुभ दसऱ्यानिमित्त ही ऑफर आहे
दोन सौद्यात बोलले बा आपल्या, याच्यामुळे धन्यवाद शेठला.
ऑफर आहे.
बरोबर आहे.
व्यापाऱ्याची. हो हो, चला
चला, दसऱ्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा.
वडिलांचे विचारा ना, वडिलांचा बारामती विचारा.
तर शेठ, यांचा वडिलांचा व्यवहार कसा होता?
वडिलांचा व्यवहार एक नंबर होता.
एक नंबर होता.
हो हो.
त्यांना लबाडी अजिबात चालायची नाही.
बर बर.
खरोखर सांगतो प्रेमाने, एकदम मनापासून त्यांना आवडतच नव्हतं.
हो हो. बरोबर.
आणि तसेच हे पोरं हे टिकवताय
बरोबर.
बर बर.
आणि खरोखर व्यवहार चांगला होता कपूर शेठचा पण. आणि यांचाही तसा स्वभाव आहे, काही बैला आले परत तर भानून घेतात,
व्यवहार चांगला आहे.
बर बर.
कधी कोणाला नाराज करणार नाही शेतकऱ्याला.
नाही.
बरोबर.
कोणते पटले तर घेऊन जा, नाही तर मग त्यांचा इशारा परत देऊन टाकतात.
बरोबर.
बर बर.
तसंही आपलं जे चाळीसगाव मार्केटामध्ये आपण कधी वादविवाद केला नाही
व्यवहार चांगला आहे त्यांचा पण, काही वांधा नाही, तुमचा पण चांगला आहे,
कधीच नाही.
शेतकऱ्यासोबत.
काहीच नाही.
आपण जर आणले असतील शेतकऱ्यांनी तर भानून घेतले, दुसरे दिले,
हा.
बरोबर.
बर बर.
एवढंच आपण हे काम केलेलं आहे. आणि असंच चालावं.
बर बर.
खरी बात.
ते
शेतकरीच्या जीवावरच आपल्या व्यापाऱ्यांची मजा आहे.
बरोबर आहे, त्यांच्या
खरे खरे.
शेतकरीला जर पिकलं तर आपल्याला पिकणार आहे.
जीवावरच तुमचा व्यवसाय आहे. बरोबर
बरोबर आहे.
शेतकरी राजा तर आपण राजा.
बरोबर,
खरी बात आहे.
शेतकरी नाही खुश तर आपण पण खुश राहणार नाही.
खरी गोष्ट आहे.
खुश नाही आपण. बरोबर आहे.
100%.
हो, धन्यवाद.
चला.
चला, हजार त्यांचे बैल देऊन.
बैल बदला 61,000 रुपये या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले. कुठले दादा आपण? नाव काय आपल्याला?
बुरा का तापा दे.
आपली बैल जोडीतून बदला करताय का तुम्ही? किती सांगितलं महिने?
बर.
एकच सांगितलं त्यांनी, काय बोलले नाही अजून.
61.
त्यांनी बोलले नाही अजून.
हो, आता या पुढे होता.
चला, बोला बरं.
बोलण्याची पुढे ना काका कुठे बी.
बोलू द्या. 61,000 रुपये कुठे देते का आपण?
त्यांनी त्यांचा आकडा सांगितला, तुम्ही तुमचा आकडा सांगा.
बैलवर बैल करल्या मी, बैलवर बैल बैल धावाला धावा बदला. काय बोलायची रस्ते नाही का? का माऊली बोलणं पुढे.
असं तुला पडी तेवढा मागा.
55,000. नाही हो, तुम्ही बोलतो करा. 55.